यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक सत्याहत्तर आणि उतारा क्रमांक अठ्ठ्याहत्तर हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली उतारा क्रमांक सत्याहत्तर भाषा विषयाची ही तासिका आहे. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक सत्याहत्तर आणि उतारा क्रमांक अठ्ठ्याहत्तर अभ्यासणार आहोत. तर चला या उतार्यातील आपण सर्वप्रथम पाच प्रश्न अभ्यासूया आणि मग हे प्रश्न अभ्यासल्याच्या नंतर आपण उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या उतार्यामध्ये काय कोणते प्रश्न विचारलेत हे वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येईल. तर चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे? मुलाने चित्र काढले होते. पर्याय ए जंगलाचे, पर्याय बी प्राण्याचे, पर्याय सी मुलीचे, पर्याय डी हॅटचे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, भीती हा आहे एक का आहे? भी भीती हा आहे एक म्हणजे काय नेमकं आहे असं त्या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न बी विधान, सी विनंती, डी हुकूम. प्रश्न क्रमांक तीन, जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा झाला असता. ए भूगोलाचा तज्ज्ञ, बी गणित तज्ज्ञ, सी कलावंत, डी व्याकरण तज्ज्ञ. या ठिकाणी आपण हे तीन प्रश्न पाहिले. चौथा प्रश्न काय आहे पहा, मुलाने चित्र काढण्याचे का सोडून दिले? ए त्याला हाच सल्ला मिळाला होता, बी त्याला गणितज्ञ व्हायचे होते, सी त्याच्यापाशी वेळ नव्हता, डी चित्रे काढणे फार अवघड होते.
प्रश्न क्रमांक पाच, सुंदरच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. पहा इथं विरुद्धार्थी शब्द व्याकरणाचा भाग आला. ए व्यवस्थित, बी लाडका, सी आकर्षक, डी कुरूप. सुंदरच्या विरुद्धार्थाचा शब्द का आहे म्हणते, तर सुंदरच्या विरुद्ध अर्थाचा शब्द ए व्यवस्थित, बी लाडका, सी आकर्षक, डी कुरूप. आता आपण उतारा वाचू. आपल्याला हे पाच प्रश्न तर माहिती झालेत, बरोबर आहे. पाच प्रश्न आपल्याला काय झालेले आहेत, माहिती झालेले आहेत. मग आपण काय करू, उतार्याचं वाचन करू. म्हणजे आपल्याला नेमकं या उतार्यामध्ये प्रश्न जे विचार आपण प्रश्न वाचन केल्यामुळं याची उत्तरं आपल्याला या उतार्यामध्ये सापडतील. मी जवळजवळ सहा वर्षाचा होतो. एकदा मी एका पुस्तकात एक सुंदर चित्र पाहिले. ते एका घनदाट जंगलाचे चित्र होते. ते कशाचे होते? एका घनदाट जंगलाचे चित्र होते. मी जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्याचे चित्र काढले. कशाचे चित्र काढले? जंगली प्राण्याचे चित्र काढले. ते मी काही मोठ्या माणसांना दाखवले आणि त्यांना विचारले, तुम्हाला याची भीती वाटते का? पण त्यांनी मला विचारले, भीती कुणाला? उगीचच एखाद्या हॅटची का भीती वाटेल? पहा, त्यांनी एक सुंदर चित्र काढलं आणि ते मोठ्या माणसाला दाखवलं आणि विचारलं, तुम्हाला याची भीती वाटते का? त्यांनी त्यालाच प्रश्न विचारला मुलाला, भीती कुणाला? उगीचच एखाद्या हॅटची का भीती वाटेल? पुढं मुलगा काय म्हणतो पहा, मी काही हॅटचे चित्र काढलेले नव्हते. माझ्या दृष्टीने तर तो एक हत्ती होता. तो काय होता? एक हत्ती होता. त्याने हत्तीचं चित्र काढलं होतं. पण मोठ्या माणसांना ते समजलेच नाही. त्यांच्यापैकी एकाने मला सल्ला दिला, चित्रे काढायचे सोडून दे, त्यापेक्षा भूगोलात, गणितात किंवा व्याकरणात लक्ष घाल. म्हणून तर मी चित्रे काढायचे सोडून दिले. म्हणून तर मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. पहा, त्यांनी ह्याला एक गणितज्ञ, भूगोलतज्ञ किंवा व्याकरणात लक्ष घाल असा सल्ला दिला. त्याच्यामुळं तो एक चित्रकार चित्र काढायचं सोडून दिला आणि एक महान कलावंत तो बनू शकला नाही. प्रश्न क्रमांक एक का आहे? प्रश्न क्रमांक एक, मुलाने चित्र काढले होते जंगलाचे, प्राण्याचे, सी मुलीचे, डी हॅटचे. हॅटचे तर नव्हते, जंगलाचे काढले होते का? नाही. तर त्याने एका हत्तीचे चित्र काढलं होतं, म्हणजे ते प्राण्याचे चित्र काढलं होतं. मुलीचे काढलं होतं का? नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. त्या मुलाने हत्तीचे चित्र काढलं होतं. हत्ती म्हणजे एक प्राणी, बरोबर आहे. हत्तीचे चित्र काढलं होतं. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचं पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. छान.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक दोन. भीती हा एक आहे, भीती हा आहे एक, भीती काय आहे? प्रश्न आहे, विधान आहे, विनंती आहे का हुकूम? कारण प्र भीतीच्या पुढं प्रश्नार्थक चिन्ह दिले म्हणून भीती का आहे? हुकूम होऊ शकतो का? नाही. तो ग्लास घेऊन ये हा हुकूम होऊ शकतो. तू खाली बस, तू उभे राहा हा हुकूम होऊ शकतो. विनंती, कृपया मला पाणी द्याल का किंवा मला एक ग्लास पाणी द्या, ही विनंती होऊ शकते. बरोबर आहे. विधान, आज मी गावाला जाणार आहे. पण प्रश्न, तुला भीती वाटली का? तुम्हाला या चित्राची भीती वाटते का? म्हणजे भीती काय आहे हा एक प्रश्न आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल, कारण त्याच्या पुढे प्रश्नार्थक चिन्ह दिले, त्याच्यावरूनच आपण ओळखून घ्यायचं की हा एक प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन, जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा झाला असता. काय झाला असता मुलगा? भूगोलतज्ञ झाला असता का? नाही, कारण त्या माणसाने त्याला भूगोलतज्ञ, भूगोलात लक्ष घाल, भूगोलतज्ञ हो, गणिततज्ञ हो, गणिततज्ञ झाला असता का? नाही. तर आपल्याला उतार्यात दिलेला आहे, मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. म्हणजे जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा एक कलावंत झाला असता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? त्या मोठ्या माणसाने त्याला सल्ला दिला होता, चित्र काय काढतोस, तू भूगोलतज्ञ हो, गणिततज्ञ हो, किंवा व्या गणितात लक्ष घाल, भूगोलात लक्ष घाल किंवा व्याकरण व्याकरणात लक्ष घाल. आणि मग तेव्हापासून त्याने ते चित्र काढायचं सोडून दिलं. आणि तो जर चित्र काढत राहिला असता तर आज एक कलावंत तो राहिला असता, मोठा कलावंत राहिला असता, झाला असता. बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, मुलाने चित्र काढण्याचे का सोडून दिले? त्याला हाच सल्ला मिळाला होता. पर्याय बी, त्याला गणितज्ञ व्हायचे होते का? नाही. त्यापाशी वेळ नव्हता का? तसं काहीच नव्हतं, वेळ होता. चित्रे काढणे फार अवघड होते का? नाही. तर त्याला चित्रे काढायचे सोडून दे हा सल्ला मिळाला होता. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. त्याला हाच सल्ला मिळाला होता. कोणता? चित्र काढू नकोस किंवा चित्र न काढण्याचा किंवा चित्रे काढायचे सोडून दे हा त्याला सल्ला मिळा मिळाला होता. तो चित्रे काढायचे सोडून दे आणि गणितात, भूगोलामध्ये किंवा व्याकरणात लक्ष घाल, चित्रे काढायचे सोडून दे असं स्पष्ट आपल्याला उतार्यामध्ये दिलेलं आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे?
सुंदरच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. सुंदरच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? व्यवस्थित होतो का? नाही. लाडका होतो का? नाही. आकर्षक नाही. तर सुंदरच्या विरुद्धार्थी शब्द कुरूप. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला, पुढच्या सॉरी पुढच्या उतार्याकडे जायचे. उतारा क्रमांक अठ्ठ्याहत्तर. आत्तापर्यंत आपण सत्याहत्तर उतारे अभ्यासले आहेत. आता आपण अठ्ठ्याहत्तरव्या उतार्याकडे जाऊ. अठ्ठ्याहत्तरव्या उतार्याकडे जाण्याच्या अगोदर उतारा सॉरी उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, तर या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू. चला मग, पहिला प्रश्न आहे, नारळाच्या झाडाचे दुसरे नाव काय? चला आपल्याला खूप उतारे घ्यायचे, शंभर दोनशे उतारे, खूप उतारे घ्यायचे. नारळाच्या झाडाचे दुसरे नाव काय? पर्याय ए ताड, पर्याय बी माड, पर्याय सी झावळी, पर्याय डी नीरा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पूजेचा पहिला मान नारळाला म्हणून त्याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय ए माड, पर्याय बी सुफल सुफळ, पर्याय सी श्रीफळ, पर्याय डी नारळ. प्रश्न क्रमांक तीन, बहुतांशी नारळाचे झाड कोठे आढळते? पर्याय ए समुद्रकिनारी, पर्याय बी मैदानात, पर्याय सी शेतात, पर्याय डी नदी किनारी. प्रश्न क्रमांक चार का आहे, नारळाच्या कातरी पानांना म्हणतात. ए झावळ्या, बी पोवळ्या, सी सावळ्या, डी मावळ्या. प्रश्न क्रमांक पाच का आहे, गोड खोबरे कशात असते? पर्याय ए नारळात, बी माडात, सी झावळ्यात आणि डी शहाळ्यात. आता हा नारळाविषयी उतारा आहे, हे तर तुमच्या लक्षात आलं. मग आपण काय करू आता, तर आता उतारा वाचन करू. म्हणजे काय होईल, उतारा वाचन केल्यामुळं आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळतील.
उतारा काय आहे? सागर किनाऱ्यावर वाऱ्यावर डोलणारे, प्रसंगी तुफान तुफान वादळातही स्वतःच्या खोडाभोवती गिरक्या घेत तोंड देणारे, कधी कधी सागराच्या संथ पाण्यात डोकावून आपले प्रतिबिंब न्याहाळणारे नारळाचे झाड मला अतिशय आवडते. नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात. नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात. नारळाच्या झाडाचा विस्तार कमी असतो, पण ते गगनचुंबी असते. त्याला लांबलचक कात्री पानांच्या झावळ्या असतात. लांबलचक कात्री पानांच्या झावळ्या असतात. त्यांची वाऱ्यावर होणारी सळसळ मला खूप आवडते. या झावळ्यांनी गरिबांची घरे शाकारतात आणि त्यांचे थंडी, वारा, ऊन, पाऊस यापासून संरक्षण करतात. म्हणजे हे जे झावळे आहेत त्यापासून झोपडी बनवता येते, गरिबांचे घरं त्यापासून बनवता येतात. नारळाच्या झाडाला फारशी मशागत करावी लागत नाही. हे जा झाड पाच सहा वर्षापासून फळे देऊ लागते. पुढे दीर्घकाळापर्यंत ते फळे देतच राहते. शहाळ्यातील खोबरे व पाणी मधुर असते. देवापुढे ठेवण्याचा व पूजेचा पहिला मान याच फळाला दिला जातो, म्हणून या फळाला श्रीफळ असेही म्हणतात. उतारा या ठिकाणी वाचन करणं झालेलं आहे आपलं. समजपूर्वक उतारा आपण वाचन केलेला आहे. आपल्याला आपण प्रश्न वाचन करून उतार्याकडे गेल्यामुळं आपल्याला फायदा असा झाला की त्या उतार्याखालील जे प्रश्न आहेत त्याच्या बऱ्याच प्रश्नांचे उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. बरोबर आहे. तर पहा, प्रश्न क्रमांक एक का आहे, नारळाच्या झाडाचे दुसरे नाव काय? आपल्याला दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये दिलेला आहे, पहिलीच ओळ आहे, नारळाच्या झाडाचे दुसरे नाव माड आहे किंवा नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. पहा या ठिकाणी दिलेलं आहे, नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात. आलं? चला प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे पहा, पूजेचा पहिला मान नारळाला म्हणून त्याला टिंबटिंब म्हणतात. इथंच आहे, फळाला श्रीफळ असेही म्हणतात. देवापुढे ठेवण्याचा व पूजेचा पहिला मान याच फळाला दिला जातो म्हणून फळाला श्रीफळ असेही म्हणतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक सी, पूजेचा पहिला मान या फळाला आहे म्हणून, नारळाला आहे म्हणून त्याला श्रीफळ असेही म्हणतात.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन का आहे? बहुतांशी नारळाचे झाड कोठे आढळते? तर समुद्र किनाऱ्यावर हे झाड आढळतं. आपल्याला उतार्यामध्ये दिलंय, समुद्र किनाऱ्यावर, सागर किनाऱ्यावर वाऱ्यावर डोलणारे, प्रसंगी तुफान वादळातही स्वतःच्या खोडाभोवती गिरक्या घालणारे, घेत तोंड देणारे, कधी कधी सागराच्या संत पाण्यात डोकावून आपले प्रतिबिंब निहाळणारे नारळाचे झाड मला अतिशय आवडते. म्हणजे हे कुठं आढळतात बहुतांशी नारळाचे झाड? पर्याय क्रमांक ए, समुद्र किनारी आढळतात. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार का आहे? नारळाच्या कातरी पानांना म्हणतात, काय म्हणतात? झावळ्या, पर्याय बी पोवळ्या, पर्याय सी सावळ्या, पर्याय डी मावळ्या. तर आपल्याला उतार्यामध्ये दिलेलं आहे, पहा, लांब लचक कात्री पानांच्या झावळ्या असतात. म्हणजे लांब लचक कात्री नारळाच्या कात्री पानांना काय म्हणतात? तर झावळ्या असे म्हणतात. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय असेल? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक पाच, गोड खोबरे कशात असतात? पर्याय ए नारळात, पर्याय बी माडात, पर्याय सी झावळ्यात, पर्याय डी शहाळ्यात. तर गोड खोबरे कशात असतात? उतार्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, शहाळ्यातील खोबरे व पाणी मधुर असते. मधुर म्हणजे गोड. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. शहाळ्यातले पाणी आणि खोबरे मधुर असतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. पाच प्रश्न आपले झालेले आहेत, दोन उतारे या ठिकाणी आपले संपलेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आलं का लक्षात? तर आपल्याला या ठिकाणी आता थांबायचे. दहापैकी दहा ज्यांचे प्रश्न बरोबर आले त्या सर्व विद्यार्थ्यांचे यश बर्गे या यूट्यूब चॅनलकडून मनपूर्वक अभिनंदन, स्वागत.
तर असाच अभ्यास करत राहा. चला, यानंतर कंप्लीट साडेसात वाजता आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. आज बरेचसे मुलं गैरहजर आहेत, काय कारण आहे? तर चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.